Paytm SBI RuPay credit कार्डचा फुल रिव्ह्यू. यार, बहुतेक तुम्हाला नसेल माहिती, बट SBI आणि HDFC credit cards through हा पेटीएमचा थर्ड अटेम्प्ट आहे to enter in the credit card industry. ह्याच्या आधी दोन वेळा पेटीएमने आपले क्रेडिट कार्ड लॉन्च केलेत, पण ते दोन्ही वेळा फेल झाले. सगळ्यात आधी पेटीएमने BOB financial बरोबर टायअप करून एक BOB Paytm credit card launch केला होता, पण तो क्रेडिट कार्ड तर खूप वाईट प्रकारे फ्लॉप झाला. सेकंड टाइम पेटीएमने सिटी बँक बरोबर टायअप करून पेटीएम फर्स्ट कार्ड काढला. ह्याच्याबद्दल बहुतेक तुम्ही ऐकलं असणार आहे, because हे खूप रिसेंट होतं. But as a bad luck, city बँकने तर इंडियामध्ये आपले सगळे ऑपरेशन्स बंद केले, सो हा कार्ड पण बंद झाला. सो ह्या वेळेस पेटीएमने इंडियामधले दोन मोठे बँक्स HDFC आणि SBI बरोबर टायअप करून तीन वेगळे कार्ड्स काढलेत: Paytm SBI select credit card, Paytm SBI card आणि Paytm HDFC credit card. ह्या व्हिडिओमध्ये आपण Paytm SBI कार्डच्या दोन्ही कार्ड्सला डिटेलमध्ये अनालाइज करू आणि आम्ही तुम्हाला सांगू की हा कार्ड घेण्यामध्ये सेन्स बनतो की नाही. ह्यांच्या वेबसाईटवर तर लिहिलंय की Paytm SBI credit card is the most sincere credit card of India. चला तर बघूया किती सिन्सिअर आहेत हे दोन्ही कार्ड्स. ह्याच्यामधून Paytm SBI card is a beginners card आणि Paytm SBI Select is slightly premium card. Paytm SBI सिलेक्टची joining fees plus renewal fees is 1499 plus GST आणि पेटीएम SBIची is 499 plus GST. Paytm SBI सिलेक्टमध्ये तुम्ही 1500 रुपये देऊन तुम्हाला 1500चे welcome benefits मिळतात. त्याच्यामधून 750 तर सरळ तुमच्या पेटीएम वॉलेटमध्ये क्रेडिट होऊन जातात आणि 750ची तुम्हाला पेटीएम फर्स्टची मेंबरशिप मिळते. आणि पेटीएम SBIच्या welcome बेनिफिट्समध्ये तुम्हाला कोणताही कॅशबॅक नाही मिळत, बस पेटीएम फर्स्टची मेंबरशिप मिळते. Paytm First membership is like a subscription based loyalty scheme for Paytm users. ह्याच्यामध्ये तुम्हाला बरेच बेनिफिट्स मिळतात, जसे की सोनी लिव्हची अॅन्युअल सबस्क्रिप्शन, ZEE5चं सबस्क्रिप्शन इत्यादी. आधी ह्याच्यामध्ये तुम्हाला वूटचं सबस्क्रिप्शन, झोमॅटो गोल्डची मेंबरशिप हे सगळं मिळत होतं, पण आता त्यांनी डिस्कंटिन्यू केलं. आता बघायला गेलो तर ही पेटीएम फर्स्टची मेंबरशिप तर ऐकण्यामध्ये खूप चांगली आहे, बट बघायला गेलो तर त्यांचे रिवॉर्ड पॉईंट्स आणि बेनिफिट्स ऑफन चेंज होत राहतात. म्हणजे तुम्ही ते विचार करून घेता, बट एका वर्षानंतर त्याचे बेनिफिट्स काहीतरी वेगळेच होऊन जातात. माय गेस is की हा पेटीएमने प्रोडक्ट काढलाय, बट त्याला घ्यायसाठी खूप कमी लोक आहेत, which is why Paytm ह्याच्यावर ॲड ऑन बेनिफिट्स दाखवून आपल्या क्रेडिट कार्ड सोबत चिपकवतात. That's it. Anyhow, moving on to Paytm SBI credit कार्डचे benefits. Taking inspiration from best beginner credit cards like Amazon ICICI आणि ॲक्सिस एस क्रेडिट कार्ड्स, पेटीएमने पण आपल्या क्रेडिट कार्डवर 5 टक्क्याची कॅशबॅक ऑफर ठेवली आहे. बट हे बेनिफिट्स फक्त Paytm mall, movie ticket, travel बुकिंग्सवरच आहे. पेटीएम SBIमध्ये पण तुम्हाला याच्यावर 3 टक्क्याचाच कॅशबॅक मिळतो आणि या कॅटेगरीजच्या व्यतिरिक्त जर तुम्ही तो कार्ड यूज करता दुसऱ्या कॅटेगरीजमध्ये, तर तुम्हाला 2 टक्क्याचा कॅशबॅक मिळतो. पण जर तुम्हाला लक्षात असेल तर अमेझॉन ICICI आणि फ्लिपकार्ट ॲक्सिसवर असं काही नाही आहे. तुम्ही तो ॲप कुठेही यूज केला तर तुम्हाला 5 टक्क्याचे कॅशबॅक ऑफर्स मिळतात आणि अमेझॉन ICICI तर फ्री कार्ड आहे आणि फ्लिपकार्ट ॲक्सिसची फीस काहीतरी ₹499 आहेत. सो इथे मला असं वाटलं की Paytm SBI credit कार्डचे रिवॉर्ड एवढे चांगले नाही आहेत, as there are other cards in the market offering better rewards at lower price. Paytm Select credit cards तुम्हाला चार फ्री डोमेस्टिक लाउंज ॲक्सेस पण देतात, plus complimentary priority pass. Paytm SBIमध्ये तुम्हाला हा बेनिफिट नाही मिळत, बट हे प्रायोरिटी पास तुम्हाला इंटरनॅशनल लाउंज ॲक्सेस पण देतो. तुम्हाला लाउंज एंटर करायसाठी काही पैसे द्यावे लागणार दरवेळेस. आणि हे प्रायोरिटी पास फक्त प्रायमरी कार्ड होल्डरला मिळतात, not to add on card holder. ह्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काही माइलस्टोन रिवॉर्ड्स पण मिळतात ह्यावर. जर तुम्ही ॲन्युअली 1 लाखांपेक्षा जास्त खर्च केलात तर तुमची पेटीएम फर्स्टची मेंबरशिप रिन्यू होऊन जाते. हे बेनिफिट तुम्हाला दोन्ही कार्ड्समध्ये मिळणार. नोट करण्यासारखी गोष्ट अशी आहे की तुमची फीस कोणत्याही केसमध्ये वेव ऑफ नाही होणार. कार्डची रिन्युअल फीस तर 100% लागणारच. जर तुम्ही वर्षाचे 4 लाख स्पेंड करतात कार्डवर तर तुम्हाला 2000चे गिफ्ट वाउचर्स मिळणार बाटा किंवा हशपपीसचे. 6 लाख खर्च केला तर 4000चे गिफ्ट वाउचर्स मिळणार. आणि हे 4 आणि 6 लाखचे खर्च करण्याचा बेनिफिट तुम्हाला फक्त पेटीएम सिलेक्ट कार्डवर मिळणार, पेटीएम SBI कार्डवर नाही. यार, हे सगळे तर फॅक्ट झाले जे तुम्हाला त्यांच्या वेबसाईटवर पण दिसतील. पण आता आपण त्यांच्या इन्सायडर गोष्टींबद्दल बोलूया. तुम्हाला हे कार्ड्स घेतले पाहिजेत की नाही? बघा, मला ना या कार्ड्समध्ये चार इश्यूज वाटतात. जर तुम्ही Paytm SBI credit कार्ड्सला पेटीएमच्या व्यतिरिक्त यूज कराल तर तुम्हाला फक्त 1 टक्क्याचे रिवॉर्ड रेट्स मिळतात. That is, in my opinion, very low, specially for cards which are charging annual fees of ₹500 and 1500. Honestly, एवढा रिवॉर्ड रेट तर खूप बरेच life time free credit cards आहेत ते पण देतील. सो ॲटलीस्ट माझ्यासाठी तर हा खूप मोठा सेटबॅक आहे. सेकंड, तुम्हाला जो 3 ते 5 टक्क्याचा रिवॉर्ड रेट मिळतोय तो पण फक्त पेटीएमने जर पेमेंट केला तरच मिळेल. I am sure पेटीएमने हा वाला बेनिफिट अमेझॉन, ICICI आणि फ्लिपकार्ट ॲक्सेसचा कॉपी केलाय. यार, अमेझॉन आणि फ्लिपकार्टच्या केसमध्ये तर हे चालतं because generally customers Flipkart आणि अमेझॉनवर बरंच रेग्युलरली स्पेंड करत असतात. तुमचं माहिती नाही, पण मी तर पेटीएम ॲप फक्त युटिलिटी बिल्स किंवा पेमेंटसाठीच यूज करते आणि कधी कधी मूवी तिकीटसाठी पण, ते पण कधी चांगली ऑफर मिळत असेल तरच. जर हा कार्ड लाईफ टाईम फ्री असता तर मी विचार केला असता की हा, कधी कधी हा कामात येईल, बट 1500ची फीस देऊन तर this is definitely not okay. जेव्हापासून पेटीएमने जर तुम्ही क्रेडिट कार्ड्सने पेमेंट केलेत त्याच्यावर चार्ज लावणं सुरू केलंय, माझी पेटीएमवर युसेज खूप जास्त ड्रॉप झाली आहे. And with these cards I was hoping की पेटीएम त्यांच्यावर लोडिंग चार्जेस तरी नाही लावले पाहिजे. मी तेव्हा पण विचार केला असता हा क्रेडिट कार्ड यूज करायचा, पण असं पण नाही आहे ना, ह्या कार्ड्सवर पण सेम लोडिंग फीज लागतात. यार, बाकी ऑलमोस्ट सगळे क्रेडिट कार्ड स्टेटमेंट्स क्रेडिटच्या फॉर्ममध्ये कॅशबॅक देतात, म्हणजे रिवॉर्ड्स आणि कॅशबॅक तुमच्या नेक्स्ट स्टेटमेंटमध्ये रिफ्लेक्ट होऊन जातात आणि तुमच्या नेक्स्ट बिलमध्ये ऍडजस्ट होऊन जातं. But that is not the case with Paytm SBI credit cards. पेटीएमच्या केसमध्ये तुमचे रिवॉर्ड पॉईंट्स पेटीएम बॅलन्समध्ये क्रेडिट होतात, म्हणजे ते रिवॉर्ड पॉईंट्स यूज करायसाठी तुम्हाला परत पेटीएम ॲप यूज करावा लागणार. अगेन, अमेझॉन आणि फ्लिपकार्टच्या केसमध्ये कळून येतं because ते रेग्युलरली यूज होतं. सो या कार्डसोबत तुम्ही इन अ वे पेटीएमशी बांधले जातात, which I don't like. So यार, ओव्हरऑल मला तर हे दोन्ही कार्ड्स खूप ॲव्हरेज वाटलेत. मी तर डेफिनेटली नाही घेणार आहेत हे दोन्ही cards unless Paytm improves its offerings. जर तुम्हाला हवंय की आम्ही पेटीएम HDFCचा क्रेडिट कार्ड पण अनालाइज करावा तर आम्हाला नक्की कमेंट सेक्शनमध्ये कळवा. सो आम्ही नेक्स्ट व्हिडिओ त्यावर सुद्धा बनवू. सो येस, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला नक्की लाईक करा आणि शेअर करा तुमच्या मित्रांसोबत, फॅमिलीसोबत. आणि हा, जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल आमच्या चॅनलला तर सबस्क्राईब करा bekifaayati Marathi आणि also follow us on Instagram.